नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र. सर्व बांधवांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी आपल्यासोबत एका महत्त्वाच्या विषयावरती संवाद साधण्यासाठी आपल्या या ठिकाणी ग्रुपवरती आहे. बांधवांनो, आपल्याला कळवायला मला आनंद होतोय, आपला महापराक्रमी महाशौर्यवान चक्रवर्ती सम्राट महाराजा यशवंतराव होळकर यांच्या महाकर्तृत्वाने पावन झालेल्या हडपसर या भूमीवरती 25 ऑक्टोबर रोजी सकाळी 10 वाजता संत बाळूमामा मंदिर, रामटेकडी, पुणे, हडपसर या ठिकाणी उद्या शनिवारी दिनांक 25 ऑक्टोबरला सकाळी 10 वाजता बांधवांनो, 25 ऑक्टोबर 1802 रोजी महाराजा यशवंतराव होळकरांनी आपल्या कमी फौजेच्या बळावरती पेशव्यांची आणि शिंद्यांची मिळून एकत्रित असलेल्या लाखोच्या फौजेला 50,000 प्लस त्यामध्ये स्वतः यशवंतराव होळकरांनी नेतृत्व केलेल्या या महायुद्धामध्ये मुंडकी छाटली होती. आणि हे महायुद्ध सकाळी 9:30ला सुरू झालं आणि दुपारी 2 वाजेपर्यंत सर्व महायुद्ध संपलं. या ठिकाणी आपल्या महाराजांचा जो महापराक्रम आहे तो या हडपसर पुणे या भूमीमध्ये झालेला आहे, इथल्या आजूबाजूच्या परिसरामध्ये झालेला आहे. आणि या शौर्याला, या महाकर्तृत्वाला, या महापराक्रमाला तुम्हा आम्हा सगळ्यांना अभिवादन करायचंय. हे शौर्य तुमच्या आमच्यामध्ये यावं, आमच्या या पूर्वजाचं साहस, धाडस, महापराक्रम आमच्यामध्ये यावा आणि लोकशाही व्यवस्थेमध्ये तुम्ही आम्ही जिंकलं पाहिजे, लोकशाही व्यवस्थेमध्ये लढाई लढली पाहिजे, यासाठी आपल्याला अभिवादन करायला या लागतंय. त्या मातीला आपल्याला कपाळी लावायचे आणि कपाळी लावून ती अस्मिता, तो स्वाभिमान आपल्याला अस्तित्व निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी करायचे. आणि म्हणून या दिवशी जे शौर्य आमच्या महापुरुषांनी गाजवलं त्याचं स्मरण करायचंय, यासाठी आपल्याला या कार्यक्रमाला उपस्थित राहायचंय. बंधू आणि भगिनींनो, पुणे शहर, पुणे जिल्हा, महाराष्ट्रातील, महाराष्ट्राबाहेरील सर्व धनगर बांधव आणि महाराजांच्या या शौर्याला नतमस्तक होणाऱ्या बहुजन बांधवांना देखील मी या कार्यक्रमाला निमंत्रित करतोय. आपण सगळ्यांनी सहकुटुंब सहपरिवार यावं, या मातीला कपाळी लावावं, आपापल्या भागात परत जावं आणि नवीन शौर्य गाजवण्यासाठी सज्ज व्हावं म्हणून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण सगळेजण मोठ्या संख्येनं उपस्थित राहाल अशी मी या ठिकाणी खात्री बाळगतो. या कार्यक्रमामध्ये महाराजा यशवंतराव होळकरांच्या या महापराक्रमाचं स्मरण करायचंय, ऐतिहासिक दस्ताऐवज आपल्यासमोर उलगडायचा आहे. या आपल्या परिसरातले बांधव तिथे आपलं अभिवादनपर मनोगत व्यक्त करतील आणि एक नव्या परंपरेला आपण सुरुवात करतोय. हडपसर महाविजय उत्सव दिनाच्या माध्यमातून एक नवी परंपरा माझ्या या राजाला अभिवादन करणारी सुरू करतोय, ज्याच्यातून पुढे हजारो वर्ष इतिहास आमचा जो आहे तो लोकांच्यापर्यंत पोहोचेलच, परंतु आम्हाला सतत प्रेरणा देत राहील की आता आम्हाला आमच्या इतिहासातनं प्रेरणा घेऊन नवीन इतिहास घडवण्यासाठी आम्हाला सज्ज झालं पाहिजे. आणि म्हणून त्या ठिकाणी मला यायला लागतंय. आम्ही त्या ठिकाणी येणार आहोत. वक्ते म्हणून सोमनाथजी देवकाते असतील, त्या कार्यक्रमाचे मार्गदर्शक, मुख्य मार्गदर्शक म्हणून ॲडव्होकेट विजय गोफणे असणार आहेत. आपले अनेक बांधव त्या ठिकाणी वक्ते असणार आहेत. या कार्यक्रमाचं संयोजन गणेशजी सोनटक्के असतील, यशपालजी रायबोगे असतील, महादेवजी वाघमोडे असतील, योगेश खरात असतील, त्याचसोबत अन्य समाज बांधव जे आहेत यांनी सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य सर्व शाखा संघटना या पुणे आणि महाराष्ट्रातील अनेक संघटना या सर्वांनी पुढाकार घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येनं सहकुटुंब सहपरिवार या, हीच मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. जय मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार.